Bhiwandi लोकसभे इच्छुक आहे, म्हणजे येती चो चोवीसची लो निवडणूक लढवतोय. काँग्रेसकडनं जवळजवळ फायनल झालेलं आहे. प्रत्येक निवडणूक आली का आमचे लोकप्रतिनिधी सांगतात का मुरबाडला रेल्वे येणार, परंतु निवडणुका झाल्या का सर्व विसरून जातात. त्यासाठी आपल्याला पंतप्रधान कार्यालय चालवणारा ओएसडी जो असतो तो आपल्या या मातीतून गेला पाहिजे, असं आपल्या जिजाऊचं स्वप्न आहे. आपल्याला आपल्या विद्यार्थ्यांनी I I T करून गडगंज पगार त्यांनी त्याच्या मेहनतीवरती बुद्धीवरती घेतला पाहिजे, त्यासाठी आपली जिजाऊ झटते. आपण बघितलं दोन वर्षापूर्वी कोविड आल्यानंतर काय परिस्थिती झाली. आम्ही समोर बघितलं का अनेक तरुण तरुण माणसं, अगदी चाळीशीतली तीशीतली तरुण माणसं धडधडा जात होते, परंतु आपल्याकडे डॉक्टरच नसल्याने, व्हेंटिलेटर चालवणारा ऑपरेटर करणारा डॉक्टरच नसल्याने झाडाच्या पानासारखी आमची माणसं मरत होती. कोणाला काय घेणं देणं नव्हतं. अगदी जिल्हाधिकारी मास्कपेक्षा आणखीन कॅप लावून यायचे, फक्त लांबून बघायचे आणि निघून जायचे. ही वास्तव परिस्थिती आणि ही वास्तव परिस्थिती बदलण्यासाठी आपल्याला गावागावातनं घराघरातनं डॉक्टर घडवायचे, ते काम आपल्या जिजाऊला करायचं आहे.
आपण पाहताय top ten Maharashtra news. Bhiwandi Loksabha मतदारसंघात चुरशीची लढत पाहायला मिळणार आहे. भारतीय जनता पार्टीने आधीच कपिल पाटील यांची उमेदवारी जाहीर केली. दुसरीकडे आपण जर पाहिलं तर जिजाऊ संघटनेचे Nilesh sambre यांनी काँग्रेसतर्फे या मतदारसंघावरती दावा केलेला आहे. jijau संघटनेचे Nilesh sambre यांनी स्वतः काँग्रेसकडून इच्छुक असल्याची माहिती माध्यमांना काँग्रेसकडून लढणार अशी माहिती दिलेली आहे. असं असताना नुकताच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेले बाळ्यामामा यांचं काय होणार? कपिल पाटील विरुद्ध Nilesh sambre असा सामना Bhiwandi Loksabha मतदारसंघात आपल्याला पाहायला मिळणार. अलीकडे जर आपण पाहिलं तर Nilesh sambre यांच्या सभेला प्रचंड गर्दी आपल्याला पाहायला मिळाली. या गर्दीमुळे कुठे ना कुठेतरी कपिल पाटील यांच्या चिंतेत वाढ झालेली आहे. Nilesh sambre यांच्या जिजाऊ संघटनेतून अनेक लाभार्थ्यांनी लाभ घेतलेला आहे. निलेश सांबरेंमुळे अनेक लोकांना मदत देखील झालेली आहे. अशी लोक निलेश सांबरेंनाच मतदान करणार असा दावा देखील जिजाऊ संघटनेचे कार्यकर्ते करतायत. दुसरीकडे आपण जर पाहिलं तर कपिल पाटील हॅट्रिक मारतील की कपिल पाटील यांचा पराभव होईल? दोन दिवसापूर्वी आगरी सेनेची सर्वसाधारण सभा पार पडली. आगरी सेनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष कैलास पाटील हे वारंवार कपिल पाटील यांना पाडण्याची भाषा करतात. असं असताना आगरी सेना नेमका कोणाला पाठिंबा देणार, निलेश सांबरेंना की कपिल पाटलांना? Bhiwandi त काय होणार? Bhiwandi त काँग्रेस Nilesh sambre यांना तिकीट देईल का? Bhiwandi मध्ये कपिल पाटील यांचा विजयाचा रथ Nilesh sambre रोखतील का? Bhiwandi च्या राजकारणातील प्रत्येक अपडेट आम्ही आपणास दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून top ten Maharashtra news चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Top ten Maharashtra news, Bhiwandi.